नमस्कार. तर दीपदीप अमावस्येला मी आता काय काय केलेलं आहे तुम्हाला ह्या पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला सर्व मिळणार आहे आणि कसे दिवे बनवलेले आहेत, कशा प्रकारे साजरी झालेली आहे अमावस्या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू होणार आहे. म्हणजे जेव्हा श्रावण महिना सुरू होतो त्याच्या आदल्या दिवशी जी असते ती दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या.
ह्या वर्षीची जी दीप अमावस्या आलेली आहे ती आहे चोवीस तारखेला, चोवीस जुलैला.
तर त्या दिवशी दीपा अमावस्येला पूजन कसं केलं जातं किंवा दीपा अमावस्येला ज्या आपण कणकेचे दिवे बनवतो ते कशा पद्धतीने बनवतात किंवा अजून काय करतात, त्या दिवशी मुलांचं आपल्या मुलांचे संरक्षण करण्यासाठी आपण काय काय करतो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी तेच दाखवणार आहे की माझ्या घरामध्ये जी अमावस्येच्या दिवशी दीपा अमावस्येच्या दिवशी कशा पद्धतीने पूजन केलं जातं आणि का कणकेचे दिवे कसे बनवले जाते ते सगळं ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात स्किप करू नका, कारण की ह्या ब्लॉगमध्ये माहितीपूर्वक पण आहे आणि माझ्या घरात जे केलं जातं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला पाहूया आजचा ब्लॉग.
अमावस्या करणं खूप गरजेचं आहे, कारण वर्षाची दीप अमावस्या असते आणि ह्या दीप अमावस्येला जे आपल्याला जगाला ह्या आपल्याला जो प्रकाश देतो तो दिवा, त्यातली ती वात आणि त्यातला तो तेल. तर आता आपण त्या दिवांची म्हणजे दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते आणि आपल्या घरामध्ये जो वंशाचा दिवा म्हणजे तो मुलगाच हवा असं नाही किंवा मुलगीच हवी अशी पण नाही, मुलगा मुलगी दोन्हीही आहेत, त्यांचं पूजन करायचं म्हणजे त्यांचं ह्या दिव्यासारखंच उदंड आयुष्य लाभो, ह्या म्हणजे मुलांना माझ्या त्यांना सुखशांती मिळो ही प्रार्थना करायची आणि आपल्याला दिव्यांची ओवाळणी करायची आहे. तर ती कोणती आहे तर तुम्ही नक्की हा शेवटपर्यंत ब्लॉग पहा आणि मग मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग. चला
तर आता इथे मी एक पाट घेतलेला आहे. पाटाच्या साईडना मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, साधी सोपी आपली अशी रांगोळी, त्यामध्ये मध्ये मध्ये ओवी होतीच आमची. तर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तिथे मस्तपैकी अशी पाट ठेवून त्यावरती सर्व जे आपण घरातील जितके दिवे असतील ते ठेवायचे आहेत, म्हणजे घासून पुसून मस्त असे घासायचे आहेत दिवे, वाती ठेवायच्या, तेल टाकायचं आहे आणि ते दिवे आपण ह्या पाटावरती सर्व आणून ठेवणार आहोत. तर इथे मी सुद्धा त्याच प्रकारे सगळे दिवे आणले आणून ठेवते आहे. पहिले सर्व दिवे लावून इथे मी खा ठेवून दिलेले आहेत आणि दिव्यांच्या साईडना मस्त अशी फुलांची आरास करत आहे, म्हणजे सुंदर दिसणार आहे. कारण ह्या दिव्याने आपल्याला जगाला जे प्रकाश मिळते किंवा घरामध्ये प्रकाश मिळतो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ह्या दिव्यांचं खूप महत्त्व आहेच. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असलेली मुलं ही आपले घरातील कुलदीपक आहेत. त्याप्रमाणे इथे मी दिव्यांना मस्त तेल टाकून घेत आहे. सर्व दिव्यांना तेल टाकायचं आहे आणि सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण दिव्यांची पूजा करणार आहोत.
आणि मी इथे कणकेचे दिवे बनवलेले आहेत. कणकेचे दिवे कशा प्रकारे बनवायचे आहेत, कणकेचे म्हणजे गव्हाच्या पिठाचे दिवे बनवून घेतलेले आहेत सात, ते सुद्धा वाफवून वगैरे घेतलेले आहेत. तर तुम्ही कसे पा करायचे आहेत ते जर पाहायचं असेल तर ह्या ब्लॉगच्या शेवटच्या एंडपर्यंत नक्की पहा, त्यामध्ये मी त्याची सुद्धा पद्धत दाखवलेली आहे. तर इथे मी दिवे लावून प्रज्वलित करून घेते. दिवे जेव्हा प्रज्वलित झाल्यानंतर इथे सर्व पूजा करून घेते, कारण फुलं वाहून दे दिव्यांची सर्व पूजा करून घेते. आणि ह्याच दिव्यांची पू म्हणजे पू मांडलेले दिवे आहेत, जे घरामध्ये असणारे धातूचे दिवे आहेत ते मांडून व्यवस्थित प्रज्वलित करून त्याचे पूजन करून झाल्यानंतर जे आपण कणकेचे दिवे झा घेतलेले आहेत, बनवलेले आहेत, त्या कणकेच्या दिव्यांमध्ये तेल किंवा तूप टाकून तुम्ही ह्या दिव्यांची ओवाळणी करायची आहे. आणि ह्याच दिव्याने आपल्या मुलांची सुद्धा ओवाळणी आपण करणार आहोत. का करायचे आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवलेलंच आहे. पण आता इथे पूजन करून झाल्यानंतर आपण दिव्यांजवळ आकाशित करणाऱ्या दिव्या, जसं तू सर्वांना तेजमय प्रकाशमय बनवतोस त्याप्रमाणे आमच्या आयुष्यामध्ये सर्वांना आम्हाला या जीवनामध्ये प्रज्वलित कर, अखंड दि तुझी दि ती आमच्या शरीराला सुद्धा दे आणि आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी दे, अशी आपण प्रार्थना करून इथे मस्त अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या पूजेसाठी एक ते दुधाचं ग आपण घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे वाटीमध्ये, त्याचंसुद्धा प्रसाद दाखवायचा आहे किंवा काही ठिकाणी पुरी श्रीखंड पुरीचा प्रसाद केला जातो. आणि हे कणकेचे दिवे जे आहेत ते आपण व्यवस्थित इथे पूजन करून झाल्यानंतर स्वतःहून विझले की त्याचा प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचे आहेत. जे घरातली माणसं असतात त्यांनाच ग्रहण करायला हे दिवे आपण द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. ओवी आणि काव्यसुद्धा पहा इथे पूजा करताना तुम्हाला दिसत आहे.
नको फुल नको फुल नको दिव्यावरती जाईल.
त्यानंतर ह्यांनी दोघांनी सुद्धा नमस्कार करून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या दोघांची ओवाळणी करायची आहे, कारण आमच्या घरातील काव्य आणि ओवी हे दोघं जण कुलदीपक म्हणून आहेत. त्याच्यामध्ये आत्ता मुलगा अथवा मुलगी असली तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता दोघांनाही ओवाळणी करून त्यांच्या उदंड आयुष्याची प्रार्थना देवाजवळ करायची आहे आणि त्यांना सुखसमृद्धी आणि अशाच प्रकारे जशी ज्योत ही दिव्यातली ज्योत जशी प्रज्वलित अखंड होत राहते त्याप्रमाणे त्यांचीही ज्योत अखंडित प्रज्वलित व्हावी अशी प्रार्थना देवाजवळ करून घ्यायची आणि त्यांची मस्त अशी ओवाळणी करून घ्यायची आहे. पहा इथे मी सुद्धा ओवाळणी करते, पण ओवी आणि काव्य खूप खुश आहेत. पण ओवी तर पहिल्यांदाच बघत आहे, गेल्या वर्षी खूप लहान होती त्यामुळे तिला काही कळत नव्हतं. इथे ओवाळणी त्यांच्या त्या सात दिव्यांनी केलेली आहे आणि त्यांना खाऊ पण मी प्रसाद म्हणून दिलेला आहे. आणि नंतर ह्यानंतर दिवे जे आहेत ते विझल्यानंतर आपण प्रसाद वाटायचा आहे. आणि पुढे तुम्हाला जर का दिवे बनवायचे अजून असतील तर तुम्ही ते संध्या म्हणजे दिवे जर पुढे तुम्हाला रेसिपी दिलीच आहे. आणि ही जर का दिवे जे आहेत ते तुम्ही सकाळी अंघोळ केल्यानंतर सुद्धा प्रज्वलित करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे ह्या आजचा ब्लॉग बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आमची ही जी गटारी अमावस्या असो अथवा दीप अमावस्या असो साजरी केलेली आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच्या, पण अजून शेवटला नक्की पहा कणकेचे दिवे कसे बनवलेले आहेत ते. इथे आपण अर्धा वाटी, ही जी अर्धा वाटी आहे इतकं गूळ घेतलेलं आहे आणि ही एक वाटी पाण्याची अशी करून इथे गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे मी. आणि आता आपण इथे दोन वाट्या कणकेच्या म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या घेणार आहोत. यावरती आता आपण थोडंसं तेलाची धार टाकणार आहोत. आणि आता आपण जे गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे ते ह्यामध्ये थोडं थोडं करून चांगलं असं मळून घ्यायचं आहे. मळताना थोडं थोडंच पाणी टाकायचं म्हणजे पातळ होणार नाही.
कारण इथे मळायला आपण एकदम जर ते गुळाचं पाणी टाकलं तर काही वेळेला पातळ होऊ शकतं, त्यामुळे एक थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. पहा मी इथे मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण कसं साध्या आणि सोप्या पद्धतीने हे कणकेचे दिवे बनवणार आहोत, कारण कणकेचे दिव्याने आपल्याला दिव्यांची आरती करून लहान म्हणजे आपले जी बाळं लहान मुलं मुली असतात, आपले कुलदीपक असतात, त्यांची आपण आरती करत असतो.
हलू नकोस हा,
तर आता इथे पहा, इथे कणकेचा गोळा आपण घेतलेला आहे. कणकेचा गोळा म्हणजे गव्हाचं पीठ. तर इकडे आता आपण असं गोळा हातावरती गोल गोल करून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण एक थेंब तेलाचं लावायचं आहे मधल्या भागामध्ये आणि साईडनं असं सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे. आणि जशी आपण मोदकाला वाटी तयार करतो त्याप्रमाणे इथे वाटी तयार करून घ्यायची आहे, पण एकदम पा खालपर्यंत असं नाही करायचं आहे, मीडियम साईजमध्येच करायचे आहे आणि इतकी साईजमध्ये करून साईडला असं टोकाला दाबून घ्यायचं आहे.
हलू नकोस.
हा झालेला आहे आपला दिवा. इतकं सोपं आहे ही पद्धत. तर आता मी इथे सात दिवे बनवून घेतलेले आहेत, काही ठिकाणी एकवीस दिवे सुद्धा करतात. तर आता आपण इथे एक भांडं घेतले जे आपण वाफवण्यासाठी घेणार आहोत, तर त्याला तेल लावलेलं आहे आणि हे मी सातही दिवे व्यवस्थित असं ठेवून दिलेले आहेत. त्यावरती ठेवलेलं आहे झाकण आणि मी अगोदरच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण स्टीमरच्या साहाय्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने ह्याला वाफवून घेणार आहोत. जशा प्रकारे मोदक आपण वाफवतो ना त्या पद्धतीने आपण वाफवून घ्यायचे. पहा.
तर तुम्हाला जर हा ब्लॉग आजचा आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.